म्हण बरं परत.
हा.
परत म्हण, ती रेकॉर्ड झालं नाही.
दुसरा.
म्हण, कुठला बी म्हण, ते रेकॉर्ड झालं नाही.
नामा म्हणे देवा ज्ञानदेव सृष्टी, पडलं का हो दृष्टी पुन्हा आता. ज्ञानाचा विवेक जडला हृदय रोग, भेटीचा प्रयोग करा देवा. ज्ञानदेव माझा दाखवाया येळी, जीव तळमळी त्याच्या वेळी. संतांतरला सखा झाला दूर, आता पंढरपूर कैसे कंटू. तुमचे दर्शन ज्ञान कृपादान, पंढरीस येणे याच लागी. आम्हा देणे धरा सांगतो ते कानी, पायी चिंतामणी विठोबाचे. यांनी माझ्या चित्ता होय समाधान, विलास मिष्टान्न नलगे सोनी. तुका म्हणे त्यांच्या घरची उष्टावळी आणि मजती दिवाळी दसरा सण. बस का?
मग तुम्ही आता कीर्तनकार झाला हो का?
हो.
है. चांगलं कीर्तन सांगायला तुम्ही आता.
मन येतो.
बरं, चांगलं नाही तो पण हं.
माऊली महाराज केंद्रे.
हं. वडिलांची परंपरा होती म्हणून आम्ही पुढे चालू ठेवावं असं मनात आलं.
वडिलांचा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीवर.
हो.
म्हणून तुम्हाला शक्ती दिली कीर्तन सांगायची.
हो.
आता तुमच्या कीर्तनाला शुभेच्छा. चांगलं कीर्तन वरचेवर असेच फडे गाजवत राहा.
हो.
चांगलंच होणार आहे, प्रॅक्टिस चांगली करा.
हो.
हां, एकदम छान झालंय कीर्तन.
तुमचा सगळ्याचा आशीर्वाद असावा पाठीशी.
हा, आशीर्वाद आहेच आहे आमचा सगळ्यांचा, बहिणी बाळांचा, आईचा.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे थोर शिक्षण तज्ज्ञ विश्वनाथरावजी कराड साहेब यांच्या तोंडातून शब्द निघाला आणि तुम्ही शब्दाचं पूर्ण
जसा सोन्याचा परस, परसाचं सोनं होतं, तसं तुमच्या त्यांच्या शब्दाचं सोनं झालं असं म्हणायचं की ते खरं ठरलं त्यांच्या मुखातून आलेले शब्द आणि तुम्ही प्रयत्न केले, त्या प्रयत्नाला यश येत आहे. माझं बोलून संपवते.
हो.
आणि तुम्ही आता कीर्तनाच्या अजिबात मागे घेऊ नका. सगळं व्यवस्थित लक्ष देऊन करा.
हो.